नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे. दर्शको, आज चार ऑगस्ट रविवार सकाळी दहा वाजताची अतिशय महत्त्वाची व सावधानतेची उजनी धरणाविषयीची अपडेट आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. दर्शको, आपल्याला माहितीच आहे. दर्शको, आज आपण सकाळी सांगितल्याप्रमाणेच उजनी धरणाने ऐंशी टक्क्याचा टप्पा हा पार केलेला असून आत्ताच हाती आलेल्या लेटेस्ट अपडेटनुसार सकाळी दहा वाजता उजनी धरण हे शहाऐंशी टक्के भरलेलं आहे. आपल्याला माहितीच आहे, सकाळी सहा वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये सत्याहत्तर हजार एकशे एकोणतीस क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग होत होता. आज सकाळी दहा वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये एकोणऐंशी हजार तीनशे बत्तीस क्युसेक एवढ्या पाण्याचा विसर्ग उजनी धरणामध्ये होत आहे. खरं म्हणजे आज दिवसभर पुणे, सातारा या पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला असून आज दिवसभर अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे या विसर्गामध्ये आणखी मोठी वाढ होण्याची शक्यता असून ही वाढ लक्षात घेऊनच उजनी धरण प्रशासनाने भीमा नदीच्या पात्रातील लोकांसाठी एक खास सूचना जारी केलेली आहे. त्या सूचनेनुसार आज संध्याकाळी पाच वाजता उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये वीस हजार क्युसेक एवढ्या पाण्याचा विसर्ग होणार असून हा विसर्ग लक्षात घेता उजनी धरण प्रशासनाने भीमा नदीकाठच्या लोकांना कळवलेलं आहे की काय आपली शेतीपंप असतील, शेतीच्या विषयीचे अवजार, त्याचबरोबर जी काय गुरं जनावरं ही भीमा नदीच्या पात्रात बांधलेली असतील ती सुरक्षित स्थळी हलवण्यात यावीत अशी विनंती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर लोकांना भीमा नदीच्या सखल पाण्यात न उतरण्याचाही इशारा देण्यात आलेला आहे. पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरात पडणारा पाऊस लक्षात घेता दौंड येथून येणाऱ्या विसर्गामध्ये आणखी मोठी वाढ होण्याची शक्यता असून उजनीमधून सोडण्यात येणारा जो काही वीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग आहे त्या विसर्गामध्ये आणखी वाढ होऊ शकते असाही इशारा उजनी धरण प्रशासनाने दिलेला आहे. त्यामुळे भीमा नदीकाठच्या लोकांनी हा सावधानतेचा इशारा समजून योग्य ती काळजी घ्यायची आहे. दर्शको, आपण उजनी धरणाच्या पाण्याविषयीच्या अपडेट ह्या वेळच्या वेळी देतच असतो. त्याचबरोबर आताच्या सारख्याच महत्त्वाच्या अपडेटही आपण वेळच्या वेळी देत असतो. या उजनी धरणाच्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.